सरकारने लाडकी बायको योजना काढली असं एकनाथ खडसेंनी खोचक शब्दात टीका केली. लाडकी बायको योजना काढली ही घराणेशाही नाही का असं खडसे म्हणतायत. भाजपमध्ये नेत्यांच्या पत्नीला मिळालेल्या उमेदवारीवरनं खडसेंनी ही टीका केलेली आहे.
लाडक्या बहिणीनं 1500 घ्या, आम्हाला मतदान करा. आमच्या बहिणीने मोठ्या राख्या बांधल्या, काख्या बांधल्या, सगळ्यांनी सगळ्यांनी मतदान केले, निवडून आणले यांना. आणलं की नाही? लाडकी बहीण योजना म्हणजे आम्ही निवडून आलो असं आमच्या सरकार बनत आहे, खरं आहे. पण आता नवीन फंडा काढला, त्यांच्या लक्षात आला आता लाडके बहीण बऱ्याचशा विसरत चालल्या, आता नवीन काहीतरी योजना काढली पाहिजे, म्हणून आता त्यांनी लाडकी बायको योजना काढली. माझी लाडाची लाडाची लाडकी बायको योजना काढल्या, माझी घराणेशाही नाही का?